हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर उद्यापासनं गौराई सण सुरू होत असून बऱ्याच ठिकाणी याची तयारी देखील चालू असेल. तर गौराईचा सण हा तीन दिवसांचा असतो. तर प्रथम गौराईंचे आगमन, त्यानंतर पूजन आणि विसर्जन अशा प्रकारे गौराईंचा सण तीन दिवसांचा असतो. तर उद्यापासनं एकतीस ऑगस्ट रोजी गौराईंचे आगमन होणार आहे. तर एक सप्टेंबर रोजी गौरींचे पूजन आणि दोन सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन असणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे गौराई बसवले जातात. तर काही ठिकाणी दोन गौराई बसवल्या जातात, तर काही ठिकाणी एक गौराई बसवली जाते. काही ठिकाणी उभ्या गौराई बसवल्या जातात, तर काही ठिकाणी बसलेल्या गौराई असतात, तर काही ठिकाणी कलशाच्या गौराई बसवल्या जातात. तर ज्या काही पद्धती परंपरा ह्या तुमच्याकडच्या असतील त्याप्रमाणे तुम्ही या गोष्टी कराव्यात. बऱ्याच ठिकाणच्या पद्धती, गाव बदलले की पद्धती आणि परंपरा या बदलतात. त्यामुळे आमच्याकडे ज्याप्रमाणे कलश गौराई बसवतात ते मी इथे सांगत आहे. तर ज्या दिवशी गौराईंचे आगमन आहे त्या दिवशी घर स्वच्छ करून घ्यावे, पुसून घ्यावे, अंगण स्वच्छ करावे आणि अंगणामध्ये रांगोळी काढावी, शुभचिन्हे काढावे आणि पावले काढावी. पावलांवरती हळदी कुंकू वाहावे. त्याचबरोबर गौराई मुख्य दारातून आत घेतात, त्यामुळे उंबरठा देखील स्वच्छ करून त्यावर उंबरठा पूजन करून घ्यावे. आणि तुळशीपासनं ज्या ठिकाणी आपण गौराई स्थापन करणार आहोत तिथपर्यंत लक्ष्मीची पावले काढावी आणि त्यावरती हळदी कुंकू वाहावे. तर कलश गौराईंसाठी एक कलश घ्यावा, तो तांब्याचा किंवा स्टीलचा असला तरी चालेल. त्यामध्ये पाणी भरून घ्यावे किंवा बऱ्याच ठिकाणी यात धान्य भरून देखील घेतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करावे. त्यानंतर त्यावर पाच किंवा सात विड्याची पाने ठेवून त्यात हळदी कुंकू वाहून त्यावर नारळ ठेवून घ्यावे. त्या कलशावर स्वास्तिक काढून किंवा हळदी कुंकवाची टिपके देऊन घ्यावे. नारळावरती हळदी कुंकू वाहावे. त्यानंतर ते आपल्याला तुळशीपासून आत घ्यायचे असतात. तर आपण तुळशीजवळ स्वच्छ करून तेथे रांगोळी काढून घ्यावी आणि पावले काढून घ्यावी. पावलांवरती हळदी कुंकू वाहावे. त्यानंतर आरतीचे ताट तयार करून घ्यावे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य जो आपण ठेवणार असू तो घ्यावा. घंटा, धूप, दीप आणि दिवे तुम्ही तेलाचे किंवा तुपाचा दिवा घेऊ शकता. त्यानंतर सुवासिनींना देखील हळदी कुंकवाला बोलवले जाते. त्यानंतर आपल्याला हे कलशाच्या गौराई पाटावरती ठेवायच्या आहेत. आधी तुळशीचे पूजन करून घ्यायचे आहे. तुळशीला हळदी कुंकू व्हायचे आहे, फुलं व्हायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका पानाचा विडा ठेवून त्यावर खारी, खोबर, बदाम, सुपारी ठेवायची आहे. त्यावर देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्या यातील एखादी साहित्य नसेल तर त्यात तांदूळ वाह ठेवायचे आहे. अशा प्रकारे तुळशीचे पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर जे कलश गौराई आहे त्यांचे देखील पूजन करायचे आहे. त्या पाटावर ठेवून घ्यायच्या, त्यांना हळदी कुंकू वाहायचे आहेत, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरतीने ओवाळायचे आहे. त्याचबरोबर येणाऱ्या सुवासिनी देखील या गौराईंचे पूजन करतात आणि त्या सुवासिनींना देखील हळदी कुंकू लावावे. गौराई या माहेरवाशीण असतात, त्या आपल्याकडे तीन दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या असतात, त्या आपल्या पाहुण्या असतात. तर या गौराई माहेरवाशिणीकडून आत घेतल्या जातात किंवा जर तुम्हाला मुलगी असेल तर तुम्ही मुलीकडून देखील या गौराई आतमध्ये घेऊ शकता. त्यात गौराई आत घेताना आपण घरातील जी स्त्री आहे, जी लक्ष्मी असते, तिने त्याचे पूजन करून घ्यायचे, त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचे, ओवाळावे व व उंबरठ्यावर माप ठेवले जाते, ते ओलांडून आत यायचे असते. तर बऱ्याच ठिकाणी माप ओलांडून पण गौराई आत घेतल्या जातात. जी कोणी गौराई घेतली आहे त्यांना पण हळदी कुंकू लावून घ्यायचे व त्यांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून घ्यायचे. जेव्हा आपण गौराई आत घेतो तेव्हा हळदी कुंकवाचे हाताचे ठसे काढले जातात. त्याचबरोबर गौराई आत घेताना घरी वाजत गाजत आत घ्यायचे असतात. तर गौराई आत घेत असताना असं म्हणत आणायचे असतात की ज्या स्त्रीने गौराई हातात घेतल्या आहेत तिने म्हणावे की गौराई आली, आणि जे स्त्री हाताचे ठसे उमटवत आहे तिने म्हणावे की कशाच्या पावली, तर गौराई घेतलेल्या स्त्रीने म्हणावे की सोन्या चांदीच्या पावली, सुखशांतीच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली, असं गौराई आत घेत असताना सतत म्हणत असं राहावे. तर गौराई आली तर कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, गुराढोराच्या पावली, सुखशांतीच्या पावली, गौराई आली कशाच्या पावली, सुख समृद्धीच्या पावली, असं म्हणत संपूर्ण घरभर गौराईंना फिरवलं जातं. व जेथे आपण गौराई पूजन करणार आहोत त्या जागेवर किंवा देवघरासमोर किंवा गणपतीसमोर आपण या गौराई ठेवायच्या असतात. त्यानंतर त्यांची आरती केली जाते आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. येणाऱ्या सवासिनींना देखील हळदी कुंकू लावून साखर दिली जाते. त्यानंतर तुमच्या सवडीप्रमाणे तुम्ही मग डेकोरेशन, काही साज सजावट करणार असाल तर करू शकता. आता ज्यांच्या उभ्या गौराई आहेत तर त्यांनी त्यांच्या सवडीप्रमाणे गौराई उभ्या करू शकता आणि ज्यांच्या कलशाच्या गौराई आहेत ते देखील साज सजावट करू शकता. तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौराईचे पूजन केले जाते. आपण गौराई स्थापना करून घ्यायची, त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांच्या पुढे महानैवेद्य दाखवला जातो.
त्यामध्ये पुरणपोळी, भात, आमटी, सोळा भाज्या, कोशिंबीर, भजे पापड इत्यादी असा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे ज्या ज्या प्रकारे दाखवतात त्या प्रकारे तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर सोळा दिवे, फळं, मुटके हे देखील दाखवले जातात. सोळा दिवे हे फुलवात ठेवून तुपात घालून पेटवले जातात. बऱ्याच ठिकाणी या दिव्यांना या दिव्यांनीच गौराईंना ओवाळले जाते. त्यानंतर आपण गौराईंची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी विसर्जनाच्या दिवशी सकाळी गौराईंच्या गाठी घेतले जातात. तर यामध्ये हळदी, कुंकू, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, खोबर, फूल, दुर्वा असे एक एक जिन्नस घालून गाठी घेतल्या जातात. या गाठींचे पूजन करून त्या गौरीसमोर ठेवल्या जातात. या गाठी घेण्यासाठी काही ठिकाणी सुवासिनींना देखील बोलवले जाते. त्यानंतर या दिवशी गौराईंची ओटी देखील भरली जाते. ओटीसाठी तुम्ही पीस, थोडे तांदूळ, त्याच्यावर खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने देखील ओटी भरू शकता. बऱ्याच ठिकाणी येणाऱ्या सुवासिनींची देखील ओटी भरली जाते. त्यानंतर या दिवशी शेवयांची खीर आणि कानवल्यांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आहे आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील ठेवला जातो. आणि संध्याकाळी आपण गौराईंची आरती करून विसर्जन करायचे असते. अशा प्रकारे तीन दिवसांचा गौराईचा सण साजरा केला जातो. गौरींचे मुखवटे किंवा आणि सजावटीचे सामान आपण दरवर्षी तेच वापरले तरी चालते. जे काही खायचे सामान असेल ते आपण घरीच खायचे. ते जे काही निर्माल्य आहे म्हणजे वस्त्रमाळा, फुले, हार ते आपण पाण्यात किंवा चांगल्या जागी शेतात आपण खड्डा करून त्यात टाकू शकतो. जर तुम्ही नवीन मुखवटे घेणार असाल आणि आधीचे मुखवटे हे विसर्जनाच्या दिवशी विसर्जित करू शकता. त्यानंतर कलशावर ठेवलेल्या नारळाचे काय करावे, तर हे नारळ तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता किंवा जर तुम्ही एखाद्या चांगल्या जागी लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कलश गौराईंचे पूजन करायचे आहे. तर आमच्याकडे ते नारळ फोडून खाल्ले जात नाही, कारण आपण ते लक्ष्मी स्वरूप मानलेले असते आणि त्यामुळे ते फोडून खात नाहीत. तर ते अशा प्रकारे विसर्जित करावे किंवा ते चांगल्या जागी लावावे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जे आधीपासून आपले सबस्क्रायबर आहेत आणि जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.